नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हाला जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल किंवा तुमचं गुरुचरित्र पारायण चालायचं अ चालू असेल तर बघा आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत. बरेच जण नियम बघून गुरुचरित्र पारायण करत नाही, तर तुम्ही एवढेच नियम पाळा आणि गुरुचरित्र पारायण करा. गुरुचरित्र पारायण ही एक सेवा आहे. ही सेवा आपण कधीही करू शकतो. ज्यावेळेस तुमच्या मनात येईल त्यावेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकतात. आता सध्या दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण सप्ताह चालू आहे. नऊ डिसेंबरपासून गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह सुरू झाला आहे. बऱ्याच जणांना गुरुचरित्र पारायणाचे नियम माहिती असेल देखील, काहींना माहिती नसेल देखील, किंवा ज्यांना नव्याने गुरुचरित्र पारायण करायचं असेल त्यांनी हे नियम आवर्जून पाळायचे आहे. अगदी साधे सोपे नियम आहे. बघा, जर का तुम्ही नियम नियम करत बसला तर तुमच्याकडनं आयुष्यात गुरुचरित्र पारायण करणं होणार नाही. गुरुचरित्र पारायण बघा हे केल्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं होतं, आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी नष्ट होतात. त्यामुळे प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण हे एकदा तरी करावं. ज्यांना गुरुचरित्र सप्ताहात बसता आलं नाही, काहींना मासिक धर्मामुळे, काहींना अडचणीमुळे किंवा काहींना लहान मुलं असल्यामुळे गुरुचरित्र पारायण नऊ डिसेंबरपासून करायला शक्य झालं नाही, त्यांना जर का आत्ता गुरुचरित्र पारायण करायचं असेल त्यांनी आवर्जून करायचं आहे. दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण सात दिवसाचं केलं जातं. आठव्या दिवशी ह्या पारायणाची सांगता असते, उद्यापन असतं. दत्त जयंती झाल्याशिवाय दत्त जयंतीचा उपवास आपल्याला असल्यावर त्याचं उद्यापन करता येत नाही. तर दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्या केंद्रामध्ये ह्या पारायणाचं उद्यापन सांगता केली जाणार आहे. आता ज्यांना हे पारायण दत्त जयंतीपासून सुरू करायचं असेल किंवा आज उद्यापासून सुरू करायचं असेल तर त्यांनी नक्कीच हे नियम पाळून हे पारायण करायचं आहे. तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत, आपण अगोदर ते पाहू. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्याला सात दिवस ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे. आपल्याला नॉनव्हेज, मांसाहार स्वतः खायचा नाही, त्याचप्रमाणे घरात देखील करायचा नाही आहे. यानंतर बघा, आपल्याला गादीवर झोपायचं नसतं. तुम्हाला चुकूनही सात दिवस गादीवर झोपायचं नाही आहे. तुम्ही जमिनीवर झोपायचं आहे. जमिनीवर चटई, घोंगडी तुम्ही टाकून त्यावर तुम्हाला झोपायचं आहे. हे नियम फक्त आपल्याला सात दिवसांसाठी पाळायचे आहेत. कांदा, लसूण आपल्याला अजिबात खायचा नाही आहे. यानंतर बघा, हे पारायण आपल्याला सकाळी तीन वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंत करता येणार आहे. चार वाजेनंतर आपल्याला पारायणाचं वाचन करायचं नसतं.
त्यानंतर दुपारी बारा ते साडेबारा ह्या वेळेत चुकूनही आपल्याला पारायण वाचायचं नाहीये. आपल्याला स्वामींच्या दत्तगुरूंच्या कोणत्याही सेवा दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत करायच्या नसतात. तर पहा, अगदी असे छोटे छोटे जे नियम आहेत, आपल्याला असं वाटतं खूप अवघड नियम आहेत, आपल्याला जेवायचंच नाही का? बघा, जेवण करायचं असतं, पण त्यात काही पदार्थ आपल्याला फक्त सात दिवस खायचे नसतात. तर हे छोटे छोटे नियम आपण प्रत्येकजण पाळू शकतो आणि हे नियम पाळून जर का आपण हे पारायण केलं तर नक्कीच आपली कुठलीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. जर का तुम्ही इच्छापूर्तीसाठी पारायण करत असाल आणि पारायण करून देखील तुम्हाला तुमचं फळ मिळत नसेल तर आपण म्हणतो याने काहीच होत नाही. तर बघा, आपल्याकडनं हे छोटे छोटे नियम, संपूर्ण नियम पाळले जात नाही, त्यामुळे आपल्याला आपण केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही आणि नियम पाळताच येत नाही किंवा पाळता येणार नाही म्हणून आपण हे पारायण करायचं नाही असं काही नाही. आपण सर्वांनी हे नियम पाळून पारायण करायचं आहे. आयुष्यात एकदा तरी आपण हे पारायण करणं गरजेचं आहे. तसं पाहिलं तर हे पारायण प्रत्येकजण प्रत्येक महिन्यात करत असतं. महिन्यातून एकदा करतात, वर्षातून एकदा करतात, वर्षातून दोनदा करतात. आपल्या स्वामींच्या केंद्रात हे पारायण दोन वेळा होत असतं. एक स्वामी पुण्यतिथीच्या वेळेस, दुसरं म्हणजे दत्त जयंतीच्या वेळेस. आता त्यानंतर आपल्याला एक धान्य खायचं असतं. म्हणजे बघा, आपल्याला बाहेरचं परान्न खायचं नाहीये. सात दिवस आपल्याला कुठ कोणाच्याही घरचं चुकूनही खायचं नसतं. बघा, यामुळे आपल्याला अन्नाचे दोष लागतात, त्यामुळे कोणाच्या घरचं खायचं नाही. त्याप्रमाणे दुसरं म्हणजे कांदा लसूण आपल्याला खायचा नाहीये. तिसरं म्हणजे नॉनव्हेज खायचं नाहीये. चौथं म्हणजे आपल्याला एक धान्य खायचं आहे. एक धान्य म्हणजे काय, तर तुम्ही सात दिवस चपाती खाणार असाल तर गव्हाची चपातीच तुम्हाला खायची, बाजरीची भाकरी खाणार असाल तर बाजरीची भाकरीच खायची, ज्वारीची भाकरी खाणार असाल तर सात दिवस तुम्हाला ज्वारीची भाकरीच खायची आहे. आता बाजरी पचायला ही पचायला हलकी नसती, जड असती, त्यामुळे आपण बाजरीचं सेवन करायचं नाही. तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा चपाती सात दिवस तुम्हाला खायची आहे. यानंतर कडधान्य आपल्याला खायचं नाहीये, कडधान्य आपल्याला खायचं नाहीये. त्याचप्रमाणे तुम्ही सर्व प्रकारच्या पालेभाज्या खाऊ शकतात. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे, शेंगदाणा तेल अशा ज्या पचायला जड वस्तू असतात त्या जड वस्तू खायच्या नाही, ज्याने आपल्याला ॲसिडिटी होईल अशा असे पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाहीये. त्यानंतर भाताचं सेवन आपल्याला जास्त करायचं नाहीये, कारण याने आळस येतो आणि आपण वाचन करत असताना आपल्याला सारखा आळस येऊ शकतो, झोप लागू शकते, त्यामुळे आपल्याला भात देखील जास्त सेवन करायचा नाहीये. त्यानंतर गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला दुपारच्या वेळेस झोपायचं नसतं. घरात जास्तीत जास्त गोमूत्र आपल्याला शिंपडायचं आहे. आपल्या घरात कोणीही येऊ द्या, कधीही येऊ द्या, कोण कुठून कसं आलेलं असतं आपल्याला माहिती नसतं. कोणी नॉनव्हेज खाऊन आलेले असतात, कोण कुठून आलेलं असतं. त्यासाठी आपल्या घरात कुठलीही व्यक्ती येऊन गेल्यानंतर आपल्याला घरात गोमूत्र हे शिंपडायचं असतं.
या वेळेत आपल्याला, या काळात आपल्याला सकाळ संध्याकाळ घरात दोन्ही वेळेला गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला गुरुचरित्र हा ग्रंथ ठेवण्यासाठी एक पाट ठेवायचा आहे. त्यावर आपल्याला ब्लाऊज पीस अंथरून त्यावर ग्रंथ ठेवायचा असतो. ग्रंथाचं वाचन झाल्यानंतर ग्रंथ रोज झाकून ठेवायचा आहे. त्यानंतर ग्रंथ एकदा मांडल्यानंतर तो आपल्याला हलवायचा नसतो. मग तुम्ही पूजावर मांडली आहे, ग्रंथवर ठेवला, वाचनासाठी तुम्ही खाली बसतात, रोज ग्रंथ उचलून घेतात, पुन्हा ठेवतात, तुम्हाला असं करायचं नाहीये. ग्रंथ तुम्हाला सात दिवस एकाच ठिकाणी ठेवायचा असतो, तुम्हाला तो हलवायचा नसतो. दुसरं म्हणजे ग्रंथ कधीही हातात घेऊन किंवा मांडीवर घेऊन वाचायचा नाहीये. ग्रंथ पाटावर ठेवा, स्टँडवर ठेवा, तिथेच ग्रंथ ठेवून तुम्हाला तो रोज वाचन करायचा आहे. ग्रंथ वाचन करताना आपल्याला बोटाने ओळीवर फिरवायचं नसतं, बोटाने आपल्याला ओळीवर फिरवायचं नसतं, ग्रंथ हातात घ्यायचा नाही, ग्रंथ हलवायचा नसतो. ज्यावेळेस ग्र तुमचं उद्यापन होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला ग्रंथ हा उचलून ठेवायचा आहे. वाचन करताना जास्त मोठ्याने वाचन करू नये किंवा एकदम बारीक आवाजात वाचन करू नये. वाचन करताना आपल्याला ऐकायला येईल इतपत आवाजात आपल्याला वाचन करायचं आहे. मग हे पारायण तुम्ही केव्हाही करू शकतात. तुम्ही नवीन वर्षात करू शकतात, श्रावण महिन्यात करू शकतात, दत्त जयंतीच्या सप्ताहात करू शकतात, दर महिन्याला तुम्ही हे करू शकतात, पौर्णिमेपासून तुम्ही सुरू करू शकतात. तुम्हाला हेच नियम प्रत्येक वेळेस पाळायचे आहे. नियम कधीही वेगळे नसतात. त्याचप्रमाणे ग्रंथामध्ये पहिल्या पानावर काही नियम दिलेले आहेत, त्या नियम ते तुम्ही वाचून देखील त्या नियमांचं पालन करून देखील तुम्ही गुरुचरित्र पारायण हे करू शकतात. पारायण करताना, पारायण वाचायला बसताना आपल्याला काळे कपडे अजिबात घालायचे नाहीये. त्यानंतर महिला असतील तर साडी घाला, हातात काचेच्या बांगड्या घाला, कपाळाला कुंकू लावलं जातं. आता प्रत्येकजण कुंकू लावल असं नाही, तुम्ही टिकली जरी लावत असाल तर त्यावर तुम्हाला कुंकू लावायचं आहे. डोक्यावर पदर घ्यायचा आहे. जर का तुम्ही ड्रेस घालत असाल तर डोक्यावर ओढणी घेऊन तुम्हाला वाचन करायचं आहे. तुम्हाला या सात दिवसात दोन का होईना हातात काचेच्या बांगड्या घालायच्या आहे. बसायला तुम्हाला आसन घ्यायचं आहे. तुमचं आसन एकच असावं. बघा, आपलं आसन हे एकच असावं. रोज वेगळं वेगळं आसन घेऊन तुम्हाला वाचनाला बसायचं नाहीये. गुरुचरित्र ग्रंथ वाचायला बसल्यानंतर आपल्याला मध्ये उठायचं नसतं. तुम्हाला वॉशरूमला जायचं असेल, एखाद्या टायमाला तुम्हाला त्रास होत असेल त्यावेळेस तुम्ही उठू शकतात. एखादं वयस्कर व्यक्ती असेल, गुडघे दुखत असतील त्यावेळेस तुम्ही थोडीशी हालचाल करू शकतात. परंतु गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला ते एका बैठकीत करायचं असतं. मध्ये मध्ये बोलायचं नाही, कुणाशीही बोलायचं नाही, फोनवर बोलायचं नाही. बघा, आपण जी सेवा करत आहोत ही सेवा आपल्याला एकमुक्त म्हणजे एकभुक्त फक्त सेवेकडे लक्ष देऊन ही सेवा करायची आहे. सेवा करताना जर का आपल्याला जांभळ्या येत असेल, झोप येत असेल तर आपण आपल्या बाजूला गोमतीर पाणी ठेवायचं आहे, गोमूत्र ठेवायचं आहे आणि ते सारखं आपल्याला आपल्या अंगावर शिंपडायचं आहे.
बघा काय असतं ना, आपल्या अवतीभोवती खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा असते, आपल्यात निगेटिव्ह ऊर्जा असते, आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जा असते किंवा काहींच्या घरात भूत प्रेत वाईट शक्तींचा संचार असतो आणि ह्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या आपल्याला हे गुरुचरित्र पारायण करून देत नसतात. कारण बघा, आपण जर का हे पारायण केलं तर आपल्या घरातील सर्व वाईट बाधा ह्या निघून जातील, सर्व निगेटिव्ह ऊर्जा ह्या निघून जात असतात आणि ह्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्यांना आपल्या घरातनं जायचं नसतं, त्यामुळे ते आपल्या वाचनात अडथळा आणत असतात. आणि तो अडथळा म्हणजे आपल्याला जांभळ्या येणं, झोप येणं, कंटाळा येणं, लक्ष न लागणं. तर अशा गोष्टी ह्या पारायण करताना प्रत्येकाला होत असतात. त्यामुळे ह्या गोष्टींना घाबरून न जाता माझ्याकडनं पारायण होत नाही असं म्हणून पारायण न करता आपण पारायण हे करायचं आहे. पारायण करण्याच्या अगोदर, पारायणाला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला आदल्या दिवशी चार कुत्र्यांना आणि एक गाईला पोळी घालायची आहे. असे पाच पोळ्या आपल्याला बनवायच्या आहे. शक्य झाल्यास त्याला तूप लावा आणि एक गाय आणि वेगळे वेगळे चार कुत्रे यांना हा नैवेद्य खायला घालायचा आहे. त्याचप्रमाणे पारायण करण्याच्या अगोदर तुम्हाला एक नारळ आणि एक खडीसाखर, शक्य झाल्यास लाल फूल तुम्हाला घेऊन स्वामींच्या केंद्रात मठात जायचं आहे, तिथे ठेवून यायचं आहे. स्वामींचं केंद्र मठ नसेल तर दत्तांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हे नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की मी असं असं पारायण करत आहे, या दिवसापासून करत आहे, माझ्याकडनं हे पारायण निर्विघ्नपणे करून घ्या, मी पारायण करणार आहे, तुम्ही हे पारायण माझ्याकडनं निर्विघ्नपणे करून घ्या आणि जर का काही पारायण करताना चुका झाल्या तर त्याबद्दल क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि पारायणामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ देऊ नका अशी प्रार्थना करायची आहे. रोज पारायण करताना आपल्याला पारायणामध्ये खंड पाडायचा नसतो. त्यानंतर आपले महिला असतील तर मासिक धर्म बघून आपण पारायण सुरुवात करायची आहे. मग तुम्ही पारायणाला सुरुवात केली आणि तुम्हाला मध्येच मासिक धर्म आला तर बघा यामुळे खंड पडू शकतो किंवा घरात इतर व्यक्ती वाचनासारख्या नसतील, तुमच्याकडे नियम पाळले जात नसतील तर मग अशा पारायणाचा आपल्याला काही उपयोग होत नाही. त्यासाठी महिलांनी मासिक धर्म बघून पारायणाला पारायणाला सुरुवात करायची आहे. त्याचप्रमाणे जर का सूतक तुम्हाला पडलं, सूतक काही सांगून येत नाही, जर का अचानक सूतक आलं तर ते पारायण आपल्याला इतर व्यक्तींकडून किंवा एखाद्या गुरुजींना घरी बोलावून त्यांच्याकडनं करून घ्यायचं आहे. जर का तुम्ही दत्त जयंतीच्या काळात पारायण करणार असाल तर शक्यतो तुम्ही हे पारायण केंद्रात करा, सप्ताहात करा. कारण बघा, सप्ताहात जर का तुम्ही हे गुरुचरित्र पारायण केलं तर आपल्याला ह्या पारायणाचं फळ हे दहा पटीने अधिक मिळत असतं. आपण हे पारायण घरी केल्यावर आपल्याला फक्त एक पुण्य ह्या पारायणाचं मिळत असतं. तर आपण गुरुचरित्र पारायण हे सप्ताहात केलं तर आपल्याला जर का तिथे पाचशे लोकं असतील तर पाचशे लोकांच्या पटीने आपल्याला याचं पुण्य मिळत असतं. इतकं महत्त्व हे सप्ताहात केलेल्या पारायणाला आहे. त्यामुळे शक्य झाल्यास आपण हे पारायण, गुरुचरित्र पारायण हे स्वामींच्या केंद्रात सप्ताहात करायचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना सप्ताहात हे पारायण करणं शक्य नाही त्यांनी घरी जरी केलं तरी चालणार आहे. तर हे काही छोटे छोटे नियम आहे, हे नियम आपण सर्वांनी पाळायचे आहे. हे नियम पाळून जर का आपण हे पारायण केलं तर नक्कीच आपल्याला केलेल्या पारायणाचं संपूर्ण फळ मिळणार आहे. आणि आपण हे पारायण पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, आत्मविश्वासाने करा तरी देखील आपल्याला याचं फळ मिळणार आहे. करवून घेणारे शेवटी दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज आहे. आपण एकमात्र निमित्त आहे. आपण पारायण करायचं आहे, करून घेणारे हे स्वामी समर्थ महाराज आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पारायण करायला बसताना आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप लावायचा आहे. तुम्ही सात दिवस अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.